दोन झाले इथं. आता इथं बघा आणि 10 उप महाराष्ट्र किती आहे, कुठे आहेत पैलवान तिकडे?
भाऊ भाऊ भाऊ, एक मिनिट, एक
या की, या की इकडे, इकडे या की इकडे.
इकडे इकडे
तुम्ही भाऊ 7 महाराष्ट्र केसरी केली.
महाराष्ट्र केसरी आपल्या इथे सातारचे बोलतोय का कुठलं?
सातारचे,
सातारचे, सातारा.
सातारा तालमीचे, सातारा तालमी.
सातारा जिल्ह्याचे सातारा तालमीचे
सातारचे किती झाले आपल्या?
धनंजय फडतरे, संजय पाटील, गोरख सरक हे भाऊंच्या कारकिर्दीमधले महाराष्ट्र केसरी आहेत.
एवढ्या चार झाले.
बापू लोखंडे.
बापू लोखंडे, शिवाजी पाचपुते रेल्वे मार्फत झाले, पण ते सातारा जिल्ह्याचे.
वेगवेगळे 5 ते 7 झाले.
तालीम संघामध्ये
5 ते 7 12 भाऊंच्या कारकिर्दीमध्ये झाले.
सात सात.
सुळ हे उपमहाराष्ट्र केसरी या आबासूळचे हे पहिले उपमहाराष्ट्र केसरी, नंतर आबासूळ उपमहाराष्ट्र केसरी.
उपमहाराष्ट्र. हे पहिले झाले, नंतर ते झाले.
महाराष्ट्र उपमहाराष्ट्र केसरी सरासरी 10 ते 12 झालेत आपल्या तालीम संघामध्ये.
चंद्रकांत सुळ.
हे
हे हे हे काय समोर
चंद्रकांत सुळे.
आणि आता तालमीत कमी जातो, दुपारी जातो, सकाळच्या वेळी उठतो, आंघोळ करतो, व्यायाम करतो तिथं त्या जाग्यावर.
व्यायाम काय करता बाबू?
हा सांगतो ना, खाली येतो. आमच्या सुनबाई मला व्यायाम देतात, ह्या देतात, काय देतात, खुराक देतात, 2 अंडे, हां, नंतर थोडं शिरा देतात, नाही ज्यूस घेतो मी,
नाश्ता.
सफरचंदाच.
हो तेच ज्यूस घेतो, नंतर हे घेतो. हां
अंडी दोन घ्यायची
पत्रकार परिषद चालली भाऊंची.
हां हां
आणि थोडं उपीट किंवा शिरा.
हां, हे 4-5 सकाळच्या वेळी घेतो आणि 12 वाजता जेवतो. अर्धी भाकरी खातो, चपाती खातो, जास्त खात नाही. आणखीन बाकी भात बीत काही खात नाही, काय दूध बीत अमुक तमुक दुपारी घेतो. आणि संध्याकाळी एक चपाती आणि हे घेतो.
99.
हा,
99ला हे तिकीट दिली पण घेतली नाही आपण तिकीट.
काँग्रेसकडनं
99ला
हां, 98ला, 99 नाही 98. पवार साहेबांनी तिकीट मागितली, अरे ते ह्याच्या पक्षात गेले, पक्ष फोडला त्यावेळी,
राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन झाला त्यावेळेला
राष्ट्रवादी काँग्रेस ते.
त्यात त्यांनी मी काय घेतली नाही तिकीट.
ते काँग्रेसमध्ये कट्टर राहिले.
मी कट्टर म्हणजे आतापर्यंत काँग्रेसमध्येच आहे.
नाही, पण काँग्रेसचे उमेदवार होते ना त्यावेळेला 99ला.
ते दुसऱ्या वेळा, दुसऱ्या टर्मला
नाही नाही, काँग्रेसच्या दोन्ही वेळा होतो.
पृथ्वीराज चव्हाण आणि भाऊ ते एकत्र होते लोकसभा आणि ते आणि शशी त्यावेळेला.
99ला.
पहिल्यांदा एक सांगतो ना, आजही सांगतो की बाळांनो, तुम्ही आज माझ्या तालमीत आलेला, चांगली गोष्ट झाली. तालमीत आल्यानंतर काय होतं ते त्याला सगळं सांगतो की तालमीत आल्यानंतर भूक लागते. तालमीत आलेले जे पाय बारीक सारीक आहे ते मोठे होतात. तालमीत आल्यावर दंड मोठा होतो.
तालमीत आल्यावर ताकद येते आणि तालमीत आल्यावर ताकद आल्यानंतर दुसऱ्या माणसाच्या अंगावर जातो. आणि जर तुम्ही तालमीत नाही आला तर तुमच्या ओरावर येतील सगळे. म्हणून तालमीत जा, भरपूर खा आणि नेटकं व्हा.
15 तारखेला रविवारी साहेबराव पवार भाऊ यांच्या 100व्या वर्षानिमित्त आम्ही वर्षभर साजरं करीत आहोत आणि हे वर्षभर साजरं करत असताना त्याची सुरुवात 15 तारखेपासून तालीम संघामध्ये आम्ही सुरू करतो. आणि तालीम संघामध्ये त्या दिवशी आम्ही सर्व लोक भेटायला येणार आहेत, शुभेच्छा देणार आहेत आणि त्याचवेळी एक आम्ही सगळ्यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे की ज्याच्या निमित्ताने अनेक लोक तिथं भाऊंना भेटायला येतील. त्याचबरोबर वर्षभरामध्ये पुढच्या गौरव ग्रंथ काढणे, कुस्त्याचं मैदान घेणे, त्याचबरोबर अनेक वेगवेगळे उत्तमात उत्तम कार्यक्रम घेणे हा आमचा मानस आहे. आणि त्याची सुरुवात म्हणून शंभरीत पदार्पण करत असताना आम्ही त्यांचा 15 तारखेला वाढदिवसाचा कार्यक्रम घेत आहे. आपणा सर्वांना सातारकरांना विनंती आहे की शंभरीतल्या तरुण माणसाला भेटायला यावे अशी अपेक्षा व्यक्त करतो मी थांबतो.